हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी पनीरची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी आहे ना हा एक टोमॅटो, तीन टोमॅटो घेतलेले आहेत, चार छोटे कांदे होते म्हणून चार छोटे टोम कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे मोठे मोठे फोडी करून घ्यायचे आहे. हे आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे आणि हे बघा काजू, पंधरा वीस काजू मी पाण्यात भिजत घातले होते ते घेतलेले आहे. आता ह्या सर्व भाज्या आहेत ना आपल्याला कुकरला लावायच्या आहे. वेगळी आहे अशी रेसिपी, आपण तेलामध्ये परतून वगैरे भाज्या घेणार नाही आहे. आता या सगळ्या भाज्या मी कुकरमध्ये घालून घेते. हे पहा, टोमॅटो, कांदा, आलं, लसूण आणि हे काजू पण पंधरा वीस काजू घेतलेले आहे. आणि पाणी न घालता थोडंसं मीठ घालायचं आहे. पाणी न घालताच आपण कुकर लावून घेणार आहोत आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी कुकर लावून घेते. आता आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर हे पहा सगळ्या भाज्या, ते कांदा टोमॅटो आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. ह्या पद्धतीने झालेलं आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि काजू. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि बारीक स्मूथ स्मूथ अशी पेस्ट पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला आता याची. आता दोन बॅचमध्ये करून घेते. तर हे पहा, एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. छान कलर पण आलेला आहे. आपले हे पनीर आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. तर हे पहा, आपलं तेल गरम झालेलं आहे. तेज एक तेजपत्ता घालायचा आहे, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, दोन लवंग मिरे घालायचे आहेत, थोडीशी मोहरी घालू, थोडं जिरं घालायचे. जिरं मोहरी तडतडली की मग आपण हे पेस्ट करून घेतलेली आहे ती घालून घेऊ. हे बघा तडतडलंय आता, आपण आता पेस्ट घालून घेऊ.
छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला आता हे चांगलं दोन चार मिनटं. हे पाच झाकण ठेवून आपण दोन चार मिनटं शिजू देऊया. कसं आहे, हा आपण मसाला बघा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. कुकरमध्ये सगळे मग कांदे मसाले कांदे टोमॅटो शिजून घेतलेले आहे, त्यामुळे अशी वेगळी छान अशी टेस्ट येते पनीरला, आपल्या पनीरच्या भाजीला. तर नक्की एकदा अशा पद्धतीने करून पहा. हे पहा छान असं आता तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. तर हे पहा, माझा सुहानाचा पनीर मसाल्याचं एक पाकिट घालते मी, थोडीशी हळद, माझा घरगुती मसाला एक चमचा, छान असं मिक्स करून घेऊया. आता पुन्हा दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून शिजून देऊया. जितका आपण मसाला शिजून घेऊ ना पहिल्यांदा तितकं टेस्टी लागतं ते भाजी. हे पहा दोन तीन मिनटं झालेले आहे. थोडीशी पाव चमचा साखर घालायची, कारण टोमॅटो घातले जरा भाजीला बॅलन्स येण्यासाठी, आंबट नको लागायला म्हणून थोडीशी साखर घालायची पाव चमचा. छान असा सुगंध सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत, थंड पाणी नाही घालायचं आहे. तुम्हाला कशी पाहिजे पातळ घट्ट त्या पद्धतीने. पनीरची भाजी खूप पातळ पण नसते, पण हे पहा. आता याच्यावर झाकण ठेवून देऊ एक दोन मिनिट. हे पहा आता आपण मीठ घालून घेऊया. आपण कुकरला लावली होती कांदा टोमॅटो तेव्हा पण मीठ घातलं होतं, त्यामुळं थोडं चवीनुसार मीठ घालायचे. आता त्यात आपण पनीर घालून घेऊ. आता चांगलं चार पाच मिनटं आपण शिजून देऊ. तर हे पहा चार पाच मिनटं झालेली आहे, आपली भाजी झालेली आहे. पहा छान अशी मस्त पनीरची भाजी. त्याच्यात आता कोथिंबीर घालून घेऊ.
आपली पनीरची भाजी तयार. तुम्हाला ही माझी भाजी पनीरची भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी पनीरची रेसिपी तयार झालेली आहे.